पुढची बातमी, आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं मुंबईमध्ये खांदेपालट केलाय. आक्रमक वक्तृत्व शैलीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या amit satam यांची मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. मात्र महायुतीतली अंतर्गत गटबाजी, मराठी आणि परप्रांतीय संवाद, ठाकरे बंधूंसह महाविकास आघाडीचं आव्हान अशी एक ना एक अनेक आव्हानं amit satam यांच्यासमोर उभी आहेत. मुंबईसाठी भाजपनं आपला कर्णधार बदलला. ashish shelar यांच्या जागी amit satam यांची भाजपनं मुंबई अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. यंदा मुंबई महापालिकेत भाजपचाच महापौर बसवायचा असा निर्धार गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या नेत्यांनी केलाय. त्या पार्श्वभूमीवर भाजपनं हा मोठा बदल केलाय. आक्रमक शैलीसाठी ओळखले जाणारे amit satam यांनी मुंबईतील भाजप मुख्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला.
अध्यक्ष म्हणून निवड करण्याच्या संदर्भात सर्वानुमते एका नावाची आज घोषणा करावी या दृष्टिकोनातून आज आपल्या सर्वांना या बैठकीला या ठिकाणी बोलवलंय. मला सांगायला आनंद होतो की आज मुंबई अध्यक्ष म्हणून amit satam यांची आज निवड करण्याच्या संदर्भात निर्णय झालेला आहे.
amit satam यांनी गेली अनेक वर्ष मुंबईच्या पश्चिम उपनगरात नगरसेवक आणि आमदार म्हणून काम केलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहात्तरला त्यांचा जन्म झाला. दोन हजार चौदा पासून अंधेरी पश्चिम मतदारसंघाचे ते आमदार आहेत. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ते विधानसभेवर निवडून गेले. तिन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या अशोक जाधवांचा त्यांनी पराभव केला. मुंबईच्या प्रश्नांची जाण आणि उपायांची कल्पकता असलेले नेते अशी त्यांची ओळख आहे. साटम यांच्या समोर मुंबई महापालिका निवडणुकीचं आव्हान असणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची युती होणार की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि जर ठाकरे बंधूंनी महापालिका निवडणुकीसाठी हातमिळवणी केली तर मुंबई भाजपा अध्यक्ष म्हणून amit satam यांच्यासमोर वेगळं आव्हान असणार आहे.
Metro, coastal road, Atal Setu, C C T V cameras किंवा आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये बीडीडी चाळीतल्या मराठी माणसांना साडेपाचशे घरं पहिला लॉट चाव्या देण्याचा, हे सगळे निर्णय, ही सगळी कामं मुंबईकर जनतेने आपल्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत. आणि त्यामुळे कुणी एकत्र आलं, कुणी एकत्र आलं नाही, समोर कोण काय बोलतंय याची पर्वा न करता मुंबईकर जनता आपले आशीर्वाद हे महायुतीच्याच पाठीशी देईल.
amit satam यांनी गेली अनेक वर्ष मुंबईच्या पश्चिम उपनगरात नगरसेवक आणि आमदार म्हणून काम पाहिलंय.
त्यांची राजकीय कारकीर्द बघायची झाली तर मुंबई महापालिकेचा प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे. संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबत जवळचे संबंध आहेत. मुंबई आणि कोकणी चेहरा अशी ही ओळख आहे. कोरोना काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना थेट अंगावर घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पोलखोल सभांच्या माध्यमातून ठाकरे गटाचा खरपूस समाचार त्यांनी घेतला. मविआ काळातील अनेक कथित भ्रष्टाचाराच्या प्रकरणांना वाचाही फोडली.
चंद्रशेखर बावनकुळेंना महसूल मंत्री केल्यानंतर राज्य प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी ही ravindra chavan यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली. दुसरीकडे ashish shelar यांना मंत्रिपदाची खुर्ची मिळाल्यानंतर मुंबई भाजप अध्यक्ष म्हणून नवीन चेहरा समोर येणार हे जवळपास निश्चित होतं. अशातच मुंबई संदर्भात विरोधकांनी उपस्थित केलेल्या ठोस मुद्द्यांना अपेक्षित असे उत्तर देण्यात ashish shelar काहीसे कमी पडत होते का, अशी कुजबूज देखील भाजपच्या गोटात सुरू होती.
दरम्यान amit satam यांच्या मुंबई भाजप अध्यक्ष नियुक्तीवरून ठाकरेंची शिवसेना आणि भाजपात कोणतं वाकयुद्ध रंगले पाहूया.
शेलार मराठी नव्हते का?
पुन्हा एकदा मराठी चेहरा आहे मुंबई महापालिकेच्या.
नाही, नाही, असं नाही. बघा, मुंबईला मराठी चेहरा दिल्याशिवाय पर्यायच नाही कोणालाही. आता कोणाला नेमले मला माहीत नाही, पण ashish shelar अनेक वर्ष या शहराचे अध्यक्ष होते. भारतीय जनता पक्षामध्ये काय राजकारण उफाळून आलं आहे मला माहीत नाही की शेलारांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर जावं लागतंय. काहीतरी मुंबई भाजपात घडतंय एवढंच मी सांगू शकतो.
मुंबई भाजपमध्ये काही घडत नाही, उबाठा गटात काय घडतंय हे sanjay raut यांनी बघावं. भारतीय जनता पार्टीमध्ये एक व्यक्ती एक पद या पद्धतीची भूमिका असते. उगाच उबाठा गटानं किंवा sanjay raut यांनी त्याच्यात काहीतरी काळंबेरं आहे आणि काहीतरी दोन गट आहेत असं सांगण्याचा प्रयत्न करू नये. sanjay raut, तुमच्या पक्षामध्ये वारसानं पदं मिळतात, आमच्या पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळतो.
महायुतीतली अंतर्गत गटबाजी, मराठी आणि परप्रांतीय असा वाद, ठाकरे बंधूंसह महाविकास आघाडीचं आव्हान अशी एक ना अनेक आव्हानं amit satam यांच्यासमोर उभी आहेत. आता या आव्हानांना पुरून उरत amit satam मुंबई महापालिकेत कमळ फुलवण्यासाठी कोणती कामगिरी करतात यावर त्यांचं पुढचं राजकीय प्रमोशन अवलंबून असणार आहे. abhishek muthal, A B P Majha, Mumbai.